तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर काल अभि काल अभि आणि अनिकेत गेले होते दादाला सोडायला. तर रात्रीच्या टाइमला काहीतरी म्हणजे तिकडे गाडीचा प्रॉब्लेम झाला, ते अभि सांगत होता मला, तर त्याने त्या व्हिडिओ केल्यात, तर त्या तुम्हाला मी दाखवतो.
काल
म्हणजे त्या
काल खूप खूप म्हणजे एवढा हसून हसून जीव गेला की म्हणजे एकदम पाठच लागलेली पूर्ण एवढी टाईट झाली.
फुल कॉमेडी झाल्यात, मी बघितलं रात्रभर हसत होतो. तर तुम्हाला पण त्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय, तर नक्की बघा. गाईज, अभि आणि अनिकेत गेले होते दादाला सोडायला, तर ते आता झालेत. तर विचारूया त्याला काय लेट झाला म्हणून.
काय लेट? आम्ही चप्पल गेली,
काय या अभि, आता काय असं अभि
याची चप्पल तुटली. आम्ही जातो निलवादाला मुंबईला सोडायला, पण गाडीचा पेट्रोल संपला.
चप्पल काय
गाडी मग ढकलत ढकलत देतोय बघा बघा.
वाट लावली. आता तू घे गाडी.
गाडी आम्ही आता इथे मध्येच थांबलोय कुठे.
म्हणजे ती एवढी तुटली आली काय बघ.
त्याच्या चप्पलवर पाय दिला. दाखव चप्पल दाखव.
आता तुला घे अभि.
आता आम्ही ढकलत ढकलत देतोय बाईक. अरे कुठपर्यंत जाते बाईक.
अरे मला चालत, मी विचार केला तर चालत चालत येईल तिकडून, माती काय चालत आता
अजून आम्हाला खूप लांब जायचं आहे, खूप लांब म्हणजे तरी पण तीन चार किलोमीटर लांब जायचं आहे आम्हाला. आणि तिथून पण पेट्रोल पंप चार पाच किलोमीटर लांब आहे.
पाहिलं अभि काय हे वाट लावली हे चुकीचं केलं.
वाट निलादाची निलादाची साडे निलादाची साडेआठची बस आहे इथं. साडे बस किती झाले तर वाजले किती झाले?
नऊ वाजले.
नऊ नऊ वाजले वाट.
अरे आपण हे चुकीचं केलं तुम्ही यार. ते नवीन चप्पल
आता
वाटत नवीन चप्पल. अरे नवीन होत्या यार, वाट लावला ना अभि. गेलं दोनशे रुपये तुझे गेले.
आता कोण येत पण नाही पाठवून की भाई पेट्रोल पेट्रोल मदत करेल असा.
इथं मागे नाही भेटेल ना.
वाटे दिलो आता सांगायला लागेल कामावर नाही. आमची दुसऱ्याला तेला तेरावा महिना झाला.
नाही आता अभि घेतो.
आता भाऊ कसं नेतो आम्ही ते गाडी. आम्ही चाललोय मुंबईला चाललोय, दादाला सोडायला चाललोय मार्ग म्हणला तर तो तोच आम्हाला धक्का देतोय पाटील.
चाललो मुंबईला, बाईक ड्राईव्ह. तोच आम्हाला सोडतोय.
अशी परिस्थिती आली, एवढी परिस्थिती आली की आम्ही बसलोय आणि जो मुंबईला जाणार त्याला धक्का द्यायला लावतोय.
हे बाटली होती अभि.
तो बोलतो जाऊ दे तुम्ही बसा, मी सकाळी. आता उतारायला खाली बघूया.
नाही पण तू दिलो तर जा ना आता इथनं.
इथं उतारायला थोडासा उतारायला पुढे जातो, मग बाजार भेटेल.
खड्डा इथे
काय गड्डा गड्डा बोलतोय.
इथं पुढे जा तो. अभि ती माझी पाया चप्पल बघ, चप्पल बघ अभि.
आता कसं तरी कसरत करून आलोय थोडं पुढे आम्ही. चप्पल कुठे आहे तुझी? हे काय दुसरी कुठे आहे?
आहे ना, आहे ना.
दुसरी कुठे आहे?
एक माझ्याकडे आहे, एक माझ्याकडे आहे.
हे काय दुसरी नाही दिसत आहे.
एक खाली पाय. अरे अजून खड्डा बघ केवढा आहे.
दादा बस बस. आता पाहूया कुठपर्यंत जाते. आता उतार लागलाय.
का रे
चप्पलची परिस्थिती बघा. एकतर पेट्रोल नाही गाडीत आणि चप्पलची दुष्काळाला तेरा महिना चालला. चाकर बोले बोलतो, चाकर बोले दादा आज कुठलं पाप केलं मी काय माहिती.
साखरपणे गावाला आल्यावर साखरपणे झालं.
हे म्हणतात तू चालत जा आता, तो आम्ही चालत जातो, तू गाडी घेऊन जा. तर बघू कुठपर्यंत जाते गाडी. कोण थांबवत पण नाही गाडीवाला, साला बोलत पण नाही की भाई काय झालं काय विचारत पण नाही, कोण माणुसकीच नाही राहिली. तर आता पुढे चालतायत, मी गाडी घेऊन जातोय. तसं चालतंय बघा कसा. त्याला असं वाटतंय, असं वाटेल कोणाला पण की भाई यांचं ऍक्सिडेंट झालंय, असं वाटेल कोणाला पण की त्याचा बोचा बघा बोचा. असं वाटेल कोणाला पण यांचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून यांचं असं गाडी देत आहे ते. नाही ऍक्सिडेंट वगैरे काय नाही, पेट्रोल संपलं, पेट्रोल संपलं आणि पेट्रोल संपलं त्यात आणखी यांच्या चप्पलवर मी पाय दिला तर तुटली ती. कसं वाटतं यांनी तुला? तोंड मुंबईकरी बघा असं जात आहेत.
अरे तू कुठे चालत होत नाही त्याला
मुंबईकरी बोलतो दोनशे रुपये देऊन रिक्षा आणली परवडली असती.
तीनशे रुपये.
पाठून गाय आली,
अरे थांबव भरतोय का
पाठून गाय पण आली मारायला.
अरे तुझ्या आईला ती गाय उचलून घेऊन गेली असती.
गाय आली मारायला आम्हाला. तिला वाटलं चोर आहे आम्ही.
ते आहे तिकडे गेले पॅड आहे ते बाहेर. चल चल मला गाडी नाही भेटणार गेलो. अरे तू त्याला पाठवू आपण नंतर दहा वाजता मला
तू जाणं चालत पुढं, कोण विचारत पण नाही रा आम्हाला.
गाडी तर यायला पाहिजे गाडी. अरे पण तू फाट्यावर असेल तेव्हा गाडी भेटेल ना. तर माझ्या चप्पल चाललंय, मोठा सीन झाला.
ती गाडी आले, गाडी आली. आता दादाला सोडतोय गाडीत, दादाला सोडतोय गाडीत. दादाला भेटली फायनली गाडी. चल जा सावकाश. हा हा चल, दादाला सोडले, आता तू जाईल.
चिपळूणपर्यंत जाणार आहे. चिपळूण नंतर पुढे ट्रेनने जाणार आहे. तर आम्ही बघू आम्हाला पेट्रोल आणायला जायचं तर कसं जाणार. आम्ही आता चाललोय,
चप पेट्रोल सोबत
दादाला सोडलं, आता पेट्रोल <laughs> पंपावर जायचं आम्हाला, पण आम्हाला घ्यायला कोण नाही, गाडी पण नाही थांबत कोण, ओळखीचं पण नाही कोण दिसत.
आम्हाला सोडायला कोण नाही बघतो.
हो आता
हा पोरगा कुठला?
कोण दिसतंय का, भेटतंय का?
अरे पण आपण इथं असं बसलो अभि गाडी घेऊन जाऊ शकतो.
जो
फालतू गिरी रे.
गाडी घेऊन जाऊ शकतो,
हा
ते गाडी जायला पण पाहिजे ना तिथपर्यंत.
तशी चालत म्हणजे हातात,
आता आमचा प्लॅन आहे गाडी घेऊन जायचा, म्हणजे कसं ति तिकडून यायला पण परत बरं परत बरं पडेल.
मग ते बेस्ट आहे. मग हा माडी घेऊन जातो, हा आपल्याला नेणार नाही.
ठीक आहे, बघूया आता गाडी घेऊन जातो. पेट्रोल पंप अजून तीन चार किलोमीटर लांब असेल ना?
हा ह्याच्या गाडीवर नाही, दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर लांब आहे बोलतो पेट्रोल पंप इथून. चल मग गाडी घेऊन जाऊया,
हा मग काय करणार, इथं चालत असं येताना पण बरोबर आपण तेवढा पंधरा वीस मिनिटामध्ये पोहोचू शकतो.
भेटूया पुढे आता पेट्रोल पंपावर डायरेक्ट. आम्ही ढकलत ढकलत चाललोय गाडी.
हे तू परत या चालू केला या, म्हणून तुला मी देत नव्हतो.
आता पाऊस आले आम्ही चिवेली फाट्याच्या इथे.
काय
चिवेली फाटा पण नाही आला अजून, चिवेली फाटा पण अजून एक किलोमीटर लांब आहे.
मजा आहे मुंबईला. मुंबईवरून गावाला आल्यानंतर अरे हीच तर मजा आहे ना.
तिथून तिथून पुढे परत एक दीड किलोमीटर लांब पेट्रोल पंप.
मुंबईवरून मुंबईवरून गावाला ह्याच्यासाठी येतोस ना.
आणि आम्ही आम्ही कधीपासून चालवतो गाडी, गाडी बघू शकतो. आता अनिकेतनी घेतले, ह्याच्या आधी मी घेतलेली.
काय पण ही ज्याची कोणती गाडी आहे ना त्याला समजायला पाहिजे की पेट्रोल पेट्रोल टाकायला पाहिजे आतमध्ये, लक्षात ठेवा.
रस्त्यात हा ना, रस्त्यात रस्त्यात कोण थांबवत पण नाही की भाई घ्या भाई, कोण काय झालंय काय विचारत नाही, बंद पडले की नाही काय नाही नाही ते नाही.
तर मग अशी आमची कंडिशन होते. त्या केतन केतनची गाडी आहे, केतनची गाडी आहे ना, त्याला समजायला पाहिजे ना.
हा
फक्त व्हिडिओ बनवतो
रस्त्यात कोण थांबवत पण नाही की भाई काय झालं विचारत पण नाही, माणुसकीच नाही राहिली भाई कोणाला काय बोलणार आता.
एवढं रात्री चालवत नाही काय
नुसते लाईट नुसते हॉर्न वाजत जात आहे भाई सर्वजण. राहू कुठपर्यंत आता मला वाटतंय दुसरी दुसऱ्या चप्पलवर पण पाय दिला ती पण तुटली असते आता ही चप्पल.
काय करणार आहे.
आता धक्का देतो थोडा, दम लागलाय, खूप खूप दम लागलाय.
टॉर्च दाखव ना, टॉर्च तर दाखव.
आज आम्ही
काय करतो काय तू म्हणता मला टॉर्च
अनिकेतचा मित्र भेटलाय आम्हाला इथे एक, तो बोलतो काहीतरी मदत करतो.
बघ शेवटी ओळख कोणाची आहे बघ ना.
त्यांनी गाडी काढली त्याची त्याची गाडी काढली नसेल तो देवासारखा भेटला. तो बोलतो थांब मग गाडी घेतो माझी आणि पेट्रोल आणायला जाऊ.
घेऊन ये तू, जा तू घेऊन ये, त्याची व्हिडिओ पण बनवते.
आता अनिकेत जातो पेट्रोल आणायला,
ए ह्याला घेऊन जा आणि पेट्रोल घेऊन ये ना जरा. जा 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 जा.
जातो पेट्रोल आणायला. Thank you बाबा. आम्ही चाललोय आता पेट्रोल आणायला. फायनली अनिकेतचा मित्र भेटला आहे.
त्याला सांग गावाला काय.
गाईज पेट्रोल घेतलेलं आहे. त्याच्या मित्राने आम्हाला हे दिलं, तो बोलतो ह्याच्यात घे पेट्रोल, बोललो पसेल की नाही माहीत नाही, पण त्याने दिलं. आता हे येऊन चाललोय आणि तिकडे पाठी थांबलाय, तर पाहूया की कसं काय पुढे होतं ते. आता मला अजून चालत जायचं आहे पुढे, भेटू पुढे. अनिकेतचा मित्र भेटलेला आपल्याला, तो खूप चांगला होता बिचारा, गॅरेजमध्ये काम करतो आणि गावातलाच आहे तो पण. तर त्याने आपल्याला हे कॅन दिलं आणि त्याच्यामध्ये आता मी पेट्रोल घेतलं आणि आता अनिकेत जवळ जातोय, त्यावर थांबलाय गाडीजवळ. तो बोलला मला की तू जा त्याच्यासोबत आणि ये पेट्रोल घेऊन. पण तो त्याचा मित्र तिकडे गेलाय, तो आता येतो की नाही काय माहिती नाही. मी जातो थोडं हळूहळू चालत, येईल तो पाठवून पेट्रोल गाडी घेऊन. आता पेट्रोल काय माहिती, हे दिलं ना त्याने आपल्याला, हे दिलं ना आपल्याला त्याने.
अरे तू काय चालत कुठे येतोस का? नाही नाही, पण हे हे चुकीचं आहे, केतनची चुकी आहे माहिती आहे तुला?
कोणाची
गाडी देतो आपल्याला, गाडीमध्ये पेट्रोल नाही सांगितलं पाहिजे ना त्याने. फक्त घेऊन जाऊन सोडायला जा सोडायला जा हे चुकीचं आहे. हे ऑइलचा डबा या
पेट्रोल टाकतोय, असू दे टाक, आता काय करणार इमर्जन्सीला त्याला द्यायला लागेल रिटर्न.
टाक अभि, मला जमत नाही टाकायला. टाक दे. शंभर रुपये झाला, पन्नास रुपये टाकायला मला जमत नाही टाकायला ते.
हा मग टाक टाक, अरे मला थोडी जमणार आहे. तिच्याकडे आहे की विचार काय टाकायला,
अरे तुम्हाला टॉर्च तर दाखव कमसे कम.
टॉर्च ही काय दाखवतोच आहे काय?
तू वर
अरे मी नाही होणार तर असं, हे बुजणार नव्हते.
वर वर, थांब थांब थांब, वाय झोपला वेस्ट नको घालूस. थांब थांब, सरळ करू दे मला, गाडी सरळ करू दे.
हम्म.
हा वतलाच बाहेर सगळा, खाली चिपकव त्याला. आई सगळा अभि तरी अरे खाली वतला अभि सगळा.
तुला सांगतोय मला नाही जमणार नाही जमणार. हा, घे, घे, घे. आता काय बदल टाकलेलं आहे,
मला वाटतं तुझ्यापेक्षा जास्त खालीच वतला असतो तू. खाली बघ,
निम्म्यापेक्षा जास्त धरतीवर गेले पेट्रोल.
ही बॉटल जबरदस्त ना.
याच्यात तरी जाते का काय माहिती, याच्यात जाईल ना घरी आरामात. नाही बोलतो. ठीक आहे चला आता जातो आम्ही घरी.
जा त्याला देत जा, बघूया चालू होतं तोपर्यंत.
ह्या बॉटल देतो आणि जातो. काय नाव त्याचं रे? काय तेजस, सूरज, हे घे. कुठे ठेवू? त्या डिक्कीत ठेवू तिच्या? टाकू मला टाक, टाकून दिलंय मला ते राहू दे, त्याला नको वाटतं. चले बाबा thank you.
ये अभि.
हा काय काय झालं रे?
अरे पा खाली किती पडला बघ मी याला.
हा खालीच कर. तर तीन मायला द्यायला पाहिजे अड्या, तिने एवढं दिलं ना आपल्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आम्ही चाललो आता फायनली घरी, फायनली घरी
पोहोचू काय घरपर्यंत त्याचा विचार केला असतो कधी.
घरी चाललो.
अरे
गाडी चालू झालेली आहे, गाडी चालू झालेली आहे, चालू झालेली आहे. एवढ्या वेळ एवढा वेळ आम्ही कमीत कमी तरी अर्धा तास झाला ना, आम्हाला एक तास गेला. गाडी आम्ही आता गाडी आम्हाला नेते. पहिली आम्ही गाडीला नेत होतो, आता गाडी आम्हाला नेते. पण काय करतो त्यांना वाटतं आम्ही आम्ही फायनली पोचलोय आता वाडीमध्ये. आणि आणि अनिकेतच्या गाडीचं अजून काहीतरी काम निघालंय, तो बोलतो गाडी घरी ठेवायला लागणार. सारे चौकात जा, नंतर ये वर. जातो आता चालत चालत घरी, सर्व जेवायची वाट बघताय. भेटू पुढे.
तर अशा प्रकारे तुम्हाला त्या व्हिडिओ आवडले असतील आणि आपल्या दररोजच्या तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.